नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या विद्यार्थ्याची शिक्षक भरतीसाठी निवड झालेली आहे त्याची आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि मित्रांनो याची तारीख पण जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे त्यांची कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि त्याची तारीख पण मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर याबाबतचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळतं. तर विदाऊट इंटरव्ह्यू यामध्ये जवळपास अकरा हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि जवळपास पाच हजार सातशे जागा या रिक्त राहिलेल्या आहे. त्यामुळे लवकरच दुसरी यादी पण या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, आता ज्या अकरा हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्याची निवड झालेली आहे त्याची कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर ही जी दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे हा कोणत्या झेडपी मार्फत करण्यात आलेला आहे आणि तुम्हाला केव्हा कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल. तर तर बघा मित्रांनो, रायगड जिल्हा परिषद यांच्यामार्फत हे प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि कागदपत्र पडताळणीसाठी संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. बघा, पात्र उमेदवाराच्या कागदपत्राची पडताळणी पूर्ण करून संबंधित उमेदवारांना पदस्थापना देण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्याबाबत उपरोक्त नमूद पत्रानुसार आदेश प्राप्त झाले आहे. त्यानुसार रायगड जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा परिषद व्यवस्थापनासाठी पात्र उमेदवाराचे कागदपत्राची पडताळणी पुढीलप्रमाणे नमूद वेळापत्रकाप्रमाणे दिनांक चार मार्च, लक्षात ठेवायचं, चार मार्च ते सहा मार्च दरम्यान अखेरपर्यंत टिपणीस सभागृह शिवतीर्थ तिसरा मजला रायगड जिल्हा परिषद इमारत जिल्हा रुग्णालय समोर अलिबाग जिल्हा रायगड महाराष्ट्र. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे, कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे. जर तुमचं झेडपी रायगड या अंतर्गत नियुक्ती झाली असेल तर तुम्हाला या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल. याबाबत तुम्हाला एस एम एस ईमेल आलेला असेल, फोन पण आलेला असेल, संबंधित विद्यार्थ्यांनी चेक करून घ्यायचा. वेळापत्रक, कागदपत्र चेकलिस्ट, सर्वसाधारण गुणवत्ता यादी मराठी व उर्दू माध्यम. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, चार मार्चला मराठी माध्यम गुणवत्ता यादी क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे एक ते दोनशे पंच्याहत्तर, लक्षात ठेवायचं एक ते दोनशे पंच्याहत्तर. नंतर पाच मार्चला मराठी माध्यम यादी क्रमांक दोनशे शहात्तर ते पाचशे पन्नास आणि सहा मार्चला मराठी माध्यम पाचशे एकावन्न ते सहाशे एकाहत्तर, उर्दू माध्यम एक ते अठ्ठेचाळीस. ठीक आहे, उर्दू माध्यमचे फक्त अठ्ठेचाळीस विद्यार्थी या ठिकाणी आहे. मित्रांनो, तुमच्या गुणवत्ता यादी क्रमांकानुसार तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, चेकलिस्ट कागदपत्रात तपशील या ठिकाणी दिलेले आहे. ठीक आहे, पवित्र प्रणाली अंतर्गत नोंदणी केलेल्या स्वप्रमाणपत्राची प्रत. ठीक आहे, तुम्हाला स्वप्रमाणपत्र तुम्ही जे तयार केलेलं होतं ते तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तसेच मित्रांनो, दहावीची मार्कशीट बारा फरवरी दोन हजार तेवीस पूर्वीची, बोर्ड सर्टिफिकेट बारा फरवरी दोन हजार तेवीस पूर्वीचं, बारावीची मार्कशीट, आणि बारावीची बोर्ड सर्टिफिकेट, पदवी परीक्षा गुणपत्रक पन्नास टक्के गुणासह उत्तीर्ण असलेलं, ठीक आहे, पदवी परीक्षा प्रमाणपत्र, नंतर पोस्ट ग्रॅज्युएटचे प्रमाणपत्र, मार्कशीट. या ठिकाणी संपूर्ण कागदपत्राची यादी दिलेली आहे जे तुम्हाला लागू आहेत, तर त्यानुसार तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट सोबत न्यावं लागेल. त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट, जात वैध प्रमाणपत्र एस टी कॅटेगरीला अनिवार्य, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र एस सी एस टी वगळून, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र लागेल, शाळा सोडला दाखला लागेल, जन्म प्रमाणपत्र, ठीक आहे. तर यासारखं संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. डोमिसाईल सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा पासपोर्ट सोबत घेऊन जायचा आणि बाकी तुम्ही एखादं समांतर आरक्षण घेतलं असेल त्याचं पण सर्टिफिकेट तुम्ही सोबत घेऊन जायचं, ठीक आहे. जर नावामध्ये काही बदल असेल तर राजपत्र अधिकारी सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं, ठीक आहे. संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलं जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, चार मार्च, पाच मार्च आणि सहा मार्चला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे गुणवत्ता यादी क्रमांकानुसार. तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत न्यावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक संच झेरॉक्स पण तयार करून न्यावा लागेल आणि पासपोर्ट साईजचे फोटो पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल, ठीक आहे. ही पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि दिलेल्या तारखेवर दिलेल्या पत्ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं.
तर मित्रांनो, झेडपी रायगडची गुणवत्ता यादी क्रमांकानुसार तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल. तर आपला यादी क्रमांक चेक करायचा आणि त्यानुसार तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल. चार मार्च, पाच मार्च आणि सहा मार्चला तुमची यादी क्रमांकानुसार तुमची या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर मित्रांनो, सध्या झेडपी रायगड मार्फत आपली कागदपत्र पडताळणी तारीख जाहीर केलेली आहे. तरी विद्यार्थ्याचे कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक हे दोन तीन दिवसात जाहीर केलं जाणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.